आज सव्वीस जून दोन हजार तेवीस लोकराजा शाह राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्ताने सर्व तमाम भारतीयांना हार्दिक अशा शुभेच्छा. राज्याचा कारभार हाती घेतल्यानंतर कोल्हापूरच्या पूर्ण संस्थांचा त्यांनी दौरा केला. प्रत्येक गाव, वाडी, वस्ती डोळ्याखालून घातली आणि त्यांना असं दिसलं की आपल्या संस्थानामध्ये प्रचंड असा जातीभेद आहे, प्रचंड अशी अंधश्रद्धा आहे, प्रचंड स्वरूपात विषमता आहे, जनता ही दारिद्र्याने पिसलेली आहे आणि ही भेदाभेदीचं भेदाचं आणि विषमतेचं जीवन पाहून ते गैबरले. त्यांना वाटलं की हे जी सर्व अवस्था आपल्या राज्यातील जनतेची झालेली आहे, रयतेची झालेली आहे, त्याला कारणीभूत काय असेल तर त्यांच्यामध्ये असलेलं अज्ञान, शिक्षणाचा अभाव. म्हणूनच राजांनी राज्यकारभार हाती घेतानाच आपल्या संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं कायद्याने केलेलं आहे आणि तसा वटहुकूम काढलेला आहे. जो पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाही त्यांना दंडाची तरतूद केली आहे. सक्तीचं शिक्षण झाल्यानंतर मुलांची राहायची सोय नव्हती, खेड्यापाटले मुलं येत नव्हती. मग त्यांनी आपल्या राज्यामध्ये, आपल्या संस्थानामध्ये बोर्डिंगा सुरू केलेल्या आहेत. जैन बोर्डिंग असेल, मुस्लिम बोर्डिंग असेल, सर्व जाती धर्माच्या मुलांना संकुचित वाटू नये म्हणून त्यांनी बोर्डिंगा स्थापन केल्या आणि त्या माध्यमातून असंख्य मुले शिकली. मुले शिकल्यानंतर तरीही लोक बेकार आहेत, कुटुंबाची आर्थिक स्थिती चांगली नाही, याचं कारण त्यांनी शोधलं. मग त्यांच्या लक्षात आलं की संस्थानात शिकले सवरलेले लोकंसुद्धा बेकार आहेत. मग त्यांनी कोल्हापूर संस्थानाचा पट मागून घेतला. पाहिलं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक हे सुवर्णामध्ये नोकरीच होते आणि मागासांना नोकऱ्याच नव्हत्या. त्यांनी आपल्या राज्य आपल्या जन्मदिनी सव्वीस जून एकोणीसशे दोन रोजी त्यांनी आपल्या राज्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण कायदा काढला आणि लागलीच त्याची अंमलबजावणी केली. थोडासा विरोध जरी झाला तरी नंतर तो विरोध मावळण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि संस्थानामध्ये लोकांना नोकऱ्या मिळाल्यामुळे जनता सुखी झालेली आहे. शिक्षणाच्या बाबतीतलं कार्य पाहिल्यानंतर त्यांनी शेतकऱ्याकडे त्यांचं लक्ष टाकलं. त्यांनी पाहिलं की शेतकरी त्यांना पाणी मिळत नसल्यामुळं त्यांनी आपल्या संस्थानामध्ये राधानगरी, रंकाळा, अशासारखी धरणं बांधली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी द्यायची व्यवस्था केलेली आहे. शेतकऱ्यांचं जे पीक आहे, कापूस असेल, गुळ असेल, गुळाला बाजारपेठ नव्हती, त्यांनी आपल्या राज्यामध्ये शाहूपुरी नावाची गुळाची बाजारपेठ केली. ज्या शेतकऱ्यांकडे कापूस होता त्यांना भाव मिळत नव्हता, अशांसाठी जिनिंग मिल काढून शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य भाव देण्याचे प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी संस्थानामध्ये जो जातीभेद होता तो जातीभेद दूर करण्यासाठी अस्पृश्यता निवारण कायदा काढला. एवढंच नव्हे तर कोणी अस्पृश्यता पाळेल त्याला दंडाची तरतूद केली आणि आंतरजातीय धर्मांना, आंतरजातीय विवाहांना त्यांनी प्रा लग्नाचं प्राधान्य दिलेलं आहे. जातीयता नष्ट करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी त्यांनी गंगाराम कांबळे नावाचा जो ग्रस्त होता त्याला मग गावात कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हॉटेल काढून दिलं. परंतु मागासांचं हॉटेल म्हणून कोणी ती त्या ठिकाणी जात नव्हतं. महाराज स्वतः गाडीमध्ये बसून आपल्या सर्व संस्थांच्या कामगारांना न्यायचे, स्वतःही नाश्ता चहा पाणी घ्यायचे आणि इतरांना त्याला घ्यायला लावायचे. अशा पद्धतीने गंगाराम कांबळेचं हॉटेल चाललं. त्यांचं आंतरजातीय धोरण, त्यांच्या घरातीलच मुलीचं लग्न त्यांनी आंतरजातीय पद्धतीने करून दिल्यामुळं आधी केले आणि मग सांगितले, अशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या संस्थानामध्ये चोर, दरोडे, लुटमार होते. आता यांना सजा देऊन भागणार नाही म्हणून महाराजांनी त्यांच्यासाठी पोलीस पोलीस पाटील आणि तलाठ्याच्या नोकऱ्या त्यांना दिल्या आणि जे चोर होते ते नोकरदार झाले आणि त्यांचे जीवन बदललं. त्याचबरोबर महार वतन जे त्यावेळेस चालू होतं ते अमानुष पद्धतीने कामं करत होते, ते महार वतन त्यांनी कायद्याने रद्द केलं. तशाच पद्धतीने कुलकर्णी वतनसुद्धा त्यांनी नष्ट करून सामाजिक समतेचा समतेचा संदेश दिलेला आहे. या ठिकाणी शाहू महाराजांचं कार्य सांगत असताना एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल. शाहू महाराजांना असं वाटायचं की मी राजा आहे, परंतु मी सगळ्यांच्या घरी जेवू शकत नाही. आता म्हणले मला एका मागासांच्या घरी जाऊन जेवायचं आहे. आता जेवण कसं मिळणार? राजा काही जाऊ शकत नव्हता, म्हणून त्यांनी नोकराला सांगितलं की आपल्याला आपल्याला जेवण करायचं आहे, पण मी त्यांच्या घरी गेलो तर लोक हे मग नावं ठेवतील, म्हणून ते शेतकरी शेतकरी मागास महिला शेतावर नवऱ्याची भाकरी घेऊन जाते, ती झाडाला बांधते, झाडाला बांधलेली भाकरी नोकर पाहतो, तिथून त्यांचा त्यांची गाडी चाललेली असते. ती त्या महिलेची नजर चुकवून त्यांचा रखवालदार ती भाकरी काढून आणतो, परंतु ती जी टोपली होती त्यामध्ये मात्र दोनशेच्या नोटा ठेवलेल्या असतात. ती भाकरी घेतल्यानंतर राजे तिच्या समोरच ती खातात. ती पळत येते, बघतात तर राजेच प्रत्यक्ष आपलं जेवण जेवतात आणि टोपल्यात पाहिलं तर दोनशेच्या नोटा. असा हा राजा जातीभेद न पाळणारा, तुम्हा आमचं कल्याण करणारा लोकराजा होता. यांनी मागासांसाठी काम केलं, शिक्षणासाठी काम केलं, महिलांसाठी काम केलं. तेव्हा या लोकराजा शाहू राजश्री शाहू महाराजांना विनम्र असा अभिवादन करून मी माझ्या ह्या विचाराला पूर्ण विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.